नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरातील माजी नगरसेवकाच्या घरी धाडसी चोरी करून आठ तोळे सोन्यासह नऊ लाखाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील मिलिया कॉलेज परिसरात असलेल्या कागजी दरवाजा येथील माजी नगरसेवक खाजा मैनुद्दीन टेलर यांच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्याने शेजारच्या भिंतीवरून घरात प्रवेश करत आठ तोळे सोने, दोन लाख पन्नास हजार रुपये रोख रकमेसह नऊ लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. विशेष बाब म्हणजे माजी नगरसेवक खाजा मैनुद्दीन टेलर यांच्या औरंगाबाद येथील नातेवाईकांच्या घरी कार्यक्रम असल्याने घराला कुलूप लावून गेलेले असताना ही चोरी झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती बीड शहर पोलिसांना देण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.